नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 16 सप्टेंबर, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा म्हैस बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण काही 60-70 हजारापासून तर 1.5 लाख रुपये, 2 लाख रुपये किमतीच्या दुधाच्या म्हशी वगैरे आपण तुम्हाला दाखवणार आहोत. माझा पाठीमागचा बाजार हा शेतकरी बाजार नावाने ओळखला जातो. हा बाजार, हा जो बाजार आहे, दर मंगळवारी बाजार भरतो. बाजार सकाळी 8-9 वाजेपासून भरायला सुरुवात होऊन जातो. दुपारपर्यंत आपल्याला बाजार पाहायला भेटतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला काही कमी किमतीच्या पण म्हशी दाखवणार आहोत आणि काही मोठ्या जाफराबादी जातीच्या म्हशी असतील 1 लाख रुपये, 1.5 लाख रुपये, 2 लाख रुपये किमतीच्या, तर त्या म्हशीसुद्धा आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनल ते नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजचा बाजार वगैरे बघा तुम्ही, फुल असा आजचा बाजार वगैरे भरलेला आहे. बघा, इकडं पण काही म्हशी आहे, इकडं पण काही म्हशी आहे आणि पुढं काही 60-70 हजार, 80 हजार यांच्या म्हशी असतात. तर सुरुवातीला आपण तुम्हाला कमी किमतीच्या दाखवणार आहोत, मग नंतर तर आपण तुम्हाला मोठ्या म्हशीसुद्धा दाखवणार आहोत जाफराबादी जातीच्या. हे बघा, इकडं जे आहेत या थोडं बजेट रेंजमध्ये मिळणार आहेत एक म्हशी. हे बघा, आता एक बघा.
अपने इधर है क्या? देख लो, ये भी अपनी है ना. मैंने देखना दादा, वो भी अपनी है.
क्या बोला वसीम भाई इसका?
इसके 95,000.
95 बोलने की. तर बघा मित्रांनो, हिचे 95,000 रुपये सांगायची किंमत वगैरे आहे. हे बघा, म्हैस वगैरे बघा.
वो चीके वाली है, पहले टक्का चीक हुआ तो लेना, ना तो लेना मत, छोड़ देना डायरेक्ट.
आणि एक नंबरची जी आहे मित्रांनो, हे बघा, ही चिकावरची. हे बघा, ही चिकची आहे, चालू झालेली आहे. आता यांच्या दावणीला 70,000, 80,000, 90,000 अशा रेंजच्या इथं म्हशी मिळत असतात. हे बघा, ये चेक वाले का कितना बोला वसीम भाई?
वो चीक वाली वाली उसके 85,000 बोले.
85,000. तर बघा मित्रांनो, हिचे 85,000 रुपये सांगायची किंमत वगैरे. हे बघा, कास वगैरे बघू शकता तुम्ही.
तू पीछे डाल, कितना खाती है?
राजस्थान मारवाडकडच्या म्हशी आहेत या. हे बघा, 85,000 रुपये सांगायची किंमत वगैरे.
चलती नहीं, लोग जलने का रास्ता देख.
ताजी जनलेली चिकावरची. आपण तुम्हाला सुरुवातीला आपण बोललो की इथं 70-80 हजार रुपयामध्ये म्हैस आहे. आता हिची 85 सांगायची, व्यवहारात परत कमी जास्त होईल. ताजी जनलेली चिकावरची. हे बघा, तिकडे एक आता पुढं म्हैस त्यांनी सोडलेली मोकळी.
बुड्ढा ढोर ने लेके गया चोर, वो काम नहीं है. हाँ.
आपको देखा देखा था हम.
दांत देखा नहीं क्या तुम्हें?
देखा नहीं ना.
देखना है, नरम है अभी बिल्कुल.
वो याले बोले रे, वो याले ना होगा पाला.
तो फिर अभी नरम है ना.
क्या यार सलाम इतना बड़ा था.
तर बघा मित्रांनो, पूर्ण दावणीला म्हशी त्यांची. यांचे 90-95 सांगायची किंमत आहे. ही एक आहे बघा, हे बघा म्हशी.
जा भाई, ये अपने है दादा.
ये अपने है क्या?
हाँ,
बरोबर. क्या किंमत है शेठ पे?
इसकी 85,000 पड़ी.
पाड़ी के 85,000 है क्या?
हाँ,
बरोबर बरोबर.
चार दांत, ये छः दांत.
चार पाडी.
हाँ, ये चार दांत है.
अरे वा. तर बघा मित्रांनो, फक्त चार दाती. हो तेरी. अरे वा.
मसाना.
हे म्हैसाणामध्ये आहे का?
हाँ, इसकी 95,000.
95,000 आहे बघा मित्रांनो, म्हैसाणामध्ये 95,000. बरोबर.
ये भी मसाना है,
हे भी म्हैसाणा का?
इसकी 1.5.
इसकी एक पाच. बरोबर.
और देख, ये भी चार दांत पड़ी है, प्योर मुर्रा पंजाब.
ही चार दात पाडी, प्युअर पंजाब मुरा.
इसकी 1.10 बोलेंगे.
एक 10 बोलने की.
कच्ची है भी 8 दिन की
8 दिन की कच्ची है.
है. 1.10 प्योर पंजाब है ओरिजिनल. खोलो क्या? छोड़ो.
हा, खोलो थोडा.
हाँ दादा,
तर बघा मित्रांनो, हिची 1.10 सांगायची किंमत आहे. आता ही म्हैस बघा तुम्ही, ओरिजिनल पंजाब सांगता येते आपल्याला. हे बघा, उंच पाडी आहे बघा, हे बघू शकता तुम्ही.
इसके 8 दिन बाकी दादा.
ऊपर के दिन बाकी, 8 दिन लेगी और.
हाँ, 8 दिन.
तर बघा मित्रांनो, पाडी बघा तुम्ही, वरचे दिवस बाकी आहे. बरोबर. बंद.
मोबाइल नंबर
हाँ हाँ, नाम तुम्हारा शेठ?
मेरा नाम अख्तर.
अख्तर भाई.
हाँ, 9860779818.
नंबर बोलो तुम्हारा. चलेगा चलेगा, बंद बंद.
ये भी है दो दे.
हो हो. तर परत मित्रांनो, त्यांच्या दोन इकडं म्हशी सुद्धा आहेत, या पण त्यांच्याच आहेत. हे बघा, तुम्हाला आपण नंबर वगैरे दिलेला आहे. सुरुवातीला आपण तुम्हाला कसं एक कमी किमतीच्या म्हशी दाखवतोय, नंतर आपण तुम्हाला जाफराबादी जातीच्या म्हशी दाखवणार आहोत, दावणीच्या मोठ्या मोठ्या. तर बघा मित्रांनो, आपण सुरुवातीला तुम्हाला आपण काही कमी किमतीच्या म्हशी दाखवल्या होत्या, आता आपण तुम्हाला जाफराबादी जातीच्या म्हशी दाखवतोय. हे बघा, पूर्ण मार्केट बघू शकता तुम्ही, 3-4 हजार म्हशी असतात जाफराबादी जातीच्या, खूप मोठ्या मोठ्या म्हशी आलेल्या असतात तिथं. ये वाली बडी वाली की 2.51.
2,51,000. सेठ की वीडियो लेता
हाँ हाँ <laughs> सेठ 2.51 का भाव है क्या?
8.75.
एक टाइम का 10 लीटर दूध चालू है क्या? अरे वाह, बहुत बड़ी भैंस है.
दांतों में छह पाड़ी अभी.
दांतों में छः, बहुत एक नंबर क्वालिटी क्वालिटी. तर बघा मित्रांनो, हाईट जबरदस्त आहे.
पाड़ी हाइट देखो, हाइट कितनी बड़ी है.
मी 2 लाख रुपये त्यांनी किंमत वगैरे सांगितलेली आहे. एका टायमाला 10 लिटरची, गीरमध्ये सहा दाते फक्त. हे बघा, हाईट वगैरे बघू शकता तुम्ही. अशा मोठ्या मोठ्या म्हशी इथं आलेल्या असतात. हे बघा, हे बाजूवाली पण बघू शकता तुम्ही. आता इथं विषय असा आहे, ते ना आपल्याला किंमत वगैरे सांगत नाही. सांगितली पण मग असं वाढून किंमत सांगितली जातं. त्यामुळे आपण तुम्हाला फक्त म्हशी दाखवून देतो, कशा क्वालिटीच्या बाजाराला म्हशी वगैरे आलेले आहे. आता हे बघा, हे बघा, एकदम मोठ्या मोठ्या जाफराबादी जातीच्या म्हशी. इकडं पण काही म्हशी वगैरे आलेले आहे. आता इकडे जे आहेत या थोड्या दुसऱ्या जातीचे आहेत. कौन सी नस्ल आती भैया ये? मुर्रा नस्ल है क्या? बरोबर, हरियाणा मुर्रा.
हाँ, पंजाब की है.
पंजाब हरियाणा.
तुम कहाँ के रहे सीढ़ी?
शिर्डी के हम.
चलो बाबा.
शिर्डी बाबा के, बरोबर.
ये देख, इसकी जात अलग.
ये मेंढा है ना?
ये मेंढा नहीं, हिलने वाला एक माल है ये.
ऐसा है क्या?
हाँ.
ऐसे दोनों हिलते.
दोनों हिलते का बोला अभी.
दोनों हिलते क्या? अरे वाह, जनेले.
जनेले.
कितना दूध देगी भैया ये?
ये 20 लीटर निकालेगी.
ये 20 लीटर, बहुत बढ़िया दूध देगी ना. क्या भाव क्या रहता अपने पास भैंसों का?
और लंबा दूध इसको वही 195.
195, 10-10 लीटर, बड़ी भैंस. और ये वाली इधर की?
कौन सी?
ये सभी?
ये वही 12-12, 13-13 किलो निकालते.
ये 12-13 लीटर दूध वाली भैंस है.
टाइम, दोनों टाइम का.
दोनों टाइम का. और क्या भाव रहता है अभी इनका?
अब वो ये चाहिए, देखो ये उसके 1.5 है.
उसकी 1.5.
इसके 1.40 है.
1.40.
इसके
ऐसे 1.20 के ऊपर है.
हाँ, 1.20 के लाख के ऊपर है.
लाख के ऊपर आहे, बरोबर. तर बघा मित्रांनो, लाख रुपये किमतीच्या वरच्या म्हशी.
लाख के ऊपर की है. बस इसको छोड़ के इसकी कीमत ज़्यादा है.
हा, ये बड़ी भैंस है थोड़ी, बरोबर.
हाँ,
उसकी कीमत ज़्यादा रहता.
इसकी ज़्यादा कीमत रहेगी, बरोबर. और दूध भी अच्छा देती होगी वो.
दूध अच्छे है.
ये 12-13 लीटर वाली दोनों टाइम का. हाँ हाँ. क्या नंबर है तुम्हारा?
मेरा छन्नू
चन्नू भाई, नंबर है कोई तुम्हारे पास?
है ना, 86775 525.
बोलो. हर मंगल को भैंसी मिलेगी अपने पास?
हर मंगल को मिलती.
और इधर कोई दूध चेक करना चाहता चेक करा देंगे?
चेक कराएंगे.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, आता तुम्हाला आपण मागून दाखवतो तुम्हाला म्हशी. छन्नू भाईची आपण तुम्हाला म्हशी वगैरे दाखवलेली आहे. आता हे बघा, त्याची इच्छा आहे 1.5 1.40 त्यांनी बोलले होते. हे बघा कास बघा, तिथे एवढं मोठं कास आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, एकदम पाक आहेत. हे बघा.
तर मित्रांनो, धुळे हा जाफराबादी म्हशींसाठी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असा बाजार आहे. कमीत कमी लहान मोठे जेवढे म्हशी पकडले ना आपण 4-5 हजार म्हशी इथं मंगळवारच्या दिवशी आलेले असतात. खूप मोठा असा बाजार आहे. इथं आता प्रत्येक म्हशीची का आपण व्हिडिओमध्ये किंमत विचारून सांगत नाही, कारण सर्वच व्यापारी सारखे नसतात. काही काही म्हशींची किंमत लपवतात आणि किंमत वगैरे सांगत नाही व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शॉर्ट पत्ता नक्की बघा, तुम्हाला आपण पूर्ण मार्केटची पूर्ण डिटेल देणार आहे आणि व्हिडिओ लाईक करत जा. मित्रांनो, इथं पण एक म्हैस आलेली आहे. हे बघा, तोल पे क्या भाई?
तोल की तोल तैयार है, कमाल है।
तोल तैयारी. क्या भाव क्या इनका?
है इसका 175।
1.75 का भाव. तर बघा मित्रांनो, म्हैस एक नंबर आहे, 75चा भाव आहे. 75 ना हमेशा भैंस रहती क्या?
हाँ, हमेशा।
बरोबर बरोबर. क्या नंबर है तुम्हारा?
हमारा नाम है फैसल कुरैशी।
नंबर बोलो फिर, बोलो ना फिर.
9518781146। अरे वो ऐसा गलत करता तू पेपर।
आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला काही कमी किमतीच्या पण म्हशी दाखवल्या आणि काही मोठ्या जाफराबादी जातीच्या म्हशी होत्या, काही हरियाणा पंजाब साईडच्या मुरा म्हशी होत्या, त्यासुद्धा आपण तुम्हाला दाखवलेल्या आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आता एवढा मोठा बाजार आहे, तर काही प्रत्येक म्हशीची किंमत विचारून सांगता येत नाही आणि सर्व व्यापारी तर काही किंमत सांगत नाही, तर त्यामुळे माझ्या पद्धतीने तुम्हाला या म्हशींची किमती वगैरे आपण दाखवत असतो.